पुण्यातील कायदा सुव्यवस्था हरवली आहे का असे प्रश्न तुम्हाला का पडते?
मुळात ज्या पद्धतीने पुणे या राज्यात, देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर बदनाम झालं, त्या पद्धतीने पुणेकरांची मानस या ठिकाणी शर्मेने खाली गेलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे पुणेकरांना जाणवतंय, जे पुणेकरांना दिसतंय ते म्हणजे पुण्यातली कायदा सुव्यवस्था या ठिकाणी हरवलेली आहे. आणि ती हरवलेली कायदा सुव्यवस्था ही निश्चित याला जबाबदार देवेंद्रजी फडणवीस आणि भाजपची सत्ता आहे. आणि म्हणून पुण्याचे जिल्हाधिकारी जे प्रशासनाचे प्रमुख म्हणून या जिल्ह्याचे असतात, त्यांच्याच अखत्यारीखाली पुण्याचे पोलीस कमिशनर, आरटीओ आणि ही सगळी मंडळी आहेत, एक्साईज नाही का अधीक्षक वगैरे. आणि म्हणून त्यांना मी हे निवेदन द्यायला आलेलो आहोत की पुण्यातली कोयता गँग, पुण्यातली गुन्हेगारीकरण, पुण्यातलं एकूणच या पब संस्कृती, पुण्यात नका एकूणच नका ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींनी केलेलं आक्रमण, या सगळ्या जर गोष्टी नका दूर करायच्या असतील तर या ठिकाणी राज्य सरकारने नका पाऊल उचलायला हवं. राज्य सरकारने जे ठिकाणी महानगरपालिका, जिल्हा परिषदा, लोकसभा, विधानसभा जिंकण्याकरता जी गुंडांची टोळ्या ज्या काय आयात केलेल्या आहेत, ज्यांच्या गळ्यात भाजपचे मोफलर घातलेली आहेत, ते आता बंद करावं आणि पुणे दुरुस्त करावं. यासाठी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे निवेदन द्यायला आलेलो आहोत की तुम्ही पुण्याचे नाही का जिल्ह्याचे एकूण प्रमुख आहात, तुम्ही हे आमचं पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचं आणि समस्त पुणेकरांचं म्हणणं हे आपण नका राज्य सरकारपर्यंत पोहोचवावं आणि किमान पुणेकरांची या सगळ्या जाचातून सुटका तर करावीच, त्या त्याचबरोबर इथून पुढे पुणेकर बदनाम होणार नाही याची काळजी नक्की घ्यावी.
सर, हा अपघात होऊन आता दोन ते तीन दिवस उलटले, मात्र अजूनही काही प्रश्न अनुत्तरित आहेत. जसं की तो अल्पवयीन कार चालक दारूच्या नशेत होता की नाही याचे रिपोर्ट अजून आले नाहीयेत. अजून एक प्रश्न उपस्थित केला जातो की येरवडा पोलीस ठाण्यात पोलिसांनी त्या अल्पवयीन मुलाला पिझ्झा खाऊ घातला, थोडक्यात पिझ्झा पार्टी केली, त्याचे देखील प्रश्न अजून अनुत्तरित आहेत, त्याचे देखील उत्तरच काय मिळत.
असं ललित पाटील प्रकरणानंतर सुद्धा या ठिकाणी ससून रुग्णालय सुधारलं नाही.
लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा कॉल येतो तर आम्ही त्यांना मदत करायला तिथे जात असतो. व्यावसायिक संबंध म्हणला तर त्यांचा माझा फक्त नोकरी आणि त्यांच्याकडे काम केलं होतं एवढा माझा त्यांचा संबंध.
ओके, अगरवाल यांचा तुम्हाला कॉल आला, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, पण ते पीडित होते, ज्यांचे दोन जण यामध्ये बळी गेले, त्यांचे आई वडील सुद्धा पोलीस स्टेशनच्या तिथं आलेले होते, त्यांच्याशी तुम्ही संपर्क केला का? त्यांच्याशी काय बोलले?
त्यांचे हे सगळं खोटं आहे. त्यांचे आई वडील इथे नव्हते. मी माहिती घेतली, हॉस्पिटलमध्ये पण माहिती घेतली पी I साहेबांकडनं. त्यावेळेस त्यांची त्यांना डेड बॉडी त्यांची ससून.